नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील महत्वाचा आरोपी nilesh chavhan याला नेपाळच्या सीमेवरून पोलिसांनी अटक केली आहे. म्हणजे हा nilesh chavhan 21 मे पासून म्हणजे 9 दिवसापासून फरार होता, पसार होता. आपल्याला अटक होईल या भीतीने तो पुण्यातून पसार झाला होता. तेव्हापासून पोलिसांना चुकवत होता. 4 राज्यातून प्रवास करीत तो नेपाळला कसा पोहोचला हेही कोडच आहे. अखेर पोलिसांनी त्याच्या मुसक्या बांधल्या. तब्बल 7 पोलिसांच्या टीम त्याच्या मागावर होत्या. कानून के हात लंबे होते असं म्हणतात. शेवटी nilesh chavhan पोलिसांच्या हातात आला. आता कोण आहे nilesh chavhan आणि कशा करता तो पोलिसांना पाहिजे होता? पुण्यातलं वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातलं हे प्रकरण आहे. सासरच्या छळाला कंटाळून वैष्णवीने आपलं बरं वाईट करून घेतलं. त्यानंतर तिच्या बाळाचं काय करायचं, तिला बाळ होतं. सासरच्यांनी ते बाळ या nilesh chavhanकडे दिलं. म्हणजे कारण सासरच्या सर्वांना अटक झाली आहे. तिचा पती, वैष्णवीचा पती, सासू, नणंद सारे आतमध्ये आहेत. आता आणि सासरच्यांनी हे बाळ जे आहे ते बाळ या nilesh chavhanकडे दिलं होतं. निलेश चव्हाण आणि यांचा घरोबा आहे म्हणजे हगवणे कुटुंबाचा. त्या ओळखीतून त्यांनी ते बाळ यांच्याकडे दिलं, nilesh chavhanकडे. तो जवळच आहे म्हणून त्याच्याकडे दिलं. या nilesh chavhanवर बाळाची हेळसांड केल्याचा आरोप आहे. तर एवढं बाळ वर्षही व्हायचं आहे त्या बाळाला, काही महिन्याचं बाळ आहे ते. ते बाळ असंच कोणाकडे देऊन दिलं, ओळखीचं आहे म्हणून, तर बाळाची हेळसांड केल्याचा आरोप या nilesh chavhanवर आहे.
वैष्णवीचे कुटुंब, तिचे मामा, काका हे बाळाला घ्यायला गेले की बाळ कुठं आहे, चौकशी केली तर बाळा या निलेश चव्हाणकडे आहे असं कळलं. तेव्हा हे तिचे काका मामा या निलेश चव्हाणकडे गेले. त्यावेळी निलेश चव्हाणने यांना, या कुटुंबाला म्हणजे काका मामाला बंदुकीचा धाक दाखवला असा आरोप आहे. म्हणजे आहे ना एक एक प्रकार, म्हणजे ते बाळ वैष्णवीचं हे निलेश चव्हाणकडे तिच्या सासरच्यांनी ठेवलं, माहेरचे लोक मागायला आले, त्यांनी बंदूक दाखवली असं त्या काका मामाचा आरोप आहे. तर शेवटी शेवटी ते प्रकरण पोलिसांमध्ये गेलं, बंदुकीचा धाक दाखवला. त्यामुळे आपल्याला आता आपल्या अंगावर शिकणार या भीतीने निलेश चव्हाणची घाबरली आणि तो पुण्यातून पसार झाला. पुण्यातून तो दिल्लीला गेला. दिल्लीमध्ये त्याला चैन पडेना म्हणून राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश मार्गे तो नेपाळला गेला. आता एवढा पोलिसांचा एकदम सेक्युरिटी आहे, चेक आहे, सर्व आहे, तरी तो आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडण्यात यशस्वी झाला. तिथल्या एका नेपाळच्या एका लॉजमध्ये तो थांबला होता. तर निलेश चव्हाण किती पोचलेला असेल म्हणजे तुम्ही लक्षात समजून घ्या. तो सारखं लोकेशन बदलत होता, त्यामुळे पोलिसांना त्याचा शोध घेणं अवघड झालं होतं. तो मोबाईल वापरत नव्हता, कारण त्याला माहित होतं आपण हातात मोबाईल वापरला की आपण सापडलो. त्यामुळे त्याने मोबाईल वापरत नव्हता, कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरत नव्हता. ATM, PTM, CTM, Google Pay कुठल्याही गोष्टी वापरत नव्हता. त्यामुळे त्याचा शोध घेणं पोलिसांना फार मोठं अवघड काम झालं होतं. शेवटी तो हातात आला. कसा आला हे अशी पोलिसांना कुणकुण लागली की तो नेपाळला गेला असावा. त्या आधारे पोलिसांनी माग शोध घेतला. तेव्हा खबऱ्याने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला उचलला. शेवटी पोलिसांचे स्वतःचे आपले संबंध असतात, माहिती असते, त्या आधारे तब्बल सात टीम, 7 पथकं पोलिसांची त्याच्या मागावर होती. तेव्हा कुठं तो 9 दिवसानंतर सापडला.
आता nilesh chavhan काय बोलतो आणि पोलीस त्याच्याकडून काय उकून घेतात ते आपण पाहायचं. वैष्णवी तर गेली, पण आता तिचं मृत्यू प्रकरण त्याचं म्हणजे दिवसेंदिवस फाटे फुटतायत. शेवटी वैष्णवी कशा करता गेली, का गेली, हे अधिकाधिक गूढ होत चाललेलं आहे. सासरच्यांना त्यांच्या कृत्याची फळं मिळत आहेत, सुरू झालं आहे. परंतु वैष्णवी आणि तिचं कुटुंब दुःखी आहे. पोलीस उद्या आरोपींना शिक्षा मिळाली, पण वैष्णवी परत नाही मिळणार. कमेंट करा.